नमस्कार. नवीन वर्ष 2025 या निमित्ताने सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपणा सुख समृद्धीचं आणि ज्ञानाचं जावं ही मनोमन आम्ही प्रार्थना करतो. नवीन वर्षानिमित्त आम्ही सर्व विद्यार्थ्यांसाठी IQ test मोफत आयोजित करीत आहोत. आमच्या सर्व सेंटरवरती या IQ test उपलब्ध आहेत. अगदी पहिली ते चौथीपर्यंत एक वेगळी IQ test असणार आहे, पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी आणि त्याच्यानंतर दहावीच्या पुढचे विद्यार्थी, असे वेगवेगळे IQ test आम्ही अवेलेबल करून देत आहोत. कशासाठी ही IQ test द्यायची आहे, तर हे समजून घेण्यासाठी एक मी छोटासा तुम्हाला इव्हेंट सांगेल, मला ते सांगायला आवडेल. बिल गेट हे नाव तुम्ही ऐकलंच असेल, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्वेसर्वा आहेत, मालक आहेत आणि जगातील सर्वात श्रीमंत लोकांपैकी एक असं म्हणून नावाजलेले आहेत. तर त्यांच्याबद्दल एका पुस्तकामध्ये असं वाचण्यात आलं, बिल गेट जेव्हा 12 वर्षाचे होते तेव्हा एक प्रसंग घडला. डायनिंग टेबलवरती जेवण करत असताना ते आपल्या आईबरोबर हुज्जत घालत होते, आर्ग्युमेंट करत होते, वाद घालत होते आणि चिडून वैतागून आईशी बोलत होते. काय विषय होता हे लक्षात आलेलं नव्हतं, परंतु त्यांच्या वडिलांना मध्यस्थी करावी लागली आणि शेवटी त्याच्या वडिलांनी ग्लासभर पाणी त्याच्या तोंडावरती फेकून मारलं आणि त्याला चालता हो म्हणाले आणि त्या डायनिंग टेबलवरून बिल गेट निघून गेले. तर अशी घटना घडल्यानंतर नॉर्मली आपल्या भागामध्ये काय घडतं, एक तर वडील काय करतात की मुलगा खूप चिडचिड करतो, खूप रागवतो, म्हणून त्याला फटके लावणे किंवा त्याला बडबड करणे, त्याला टोमणे मारणे असे प्रकार घडतात. पण त्या पुस्तकात असं लिहिलं की त्याच्या वडिलांनी असा विचार केला की असं आपला मुलगा वागतो त्याचं कारण काय असेल बरं. मग त्याला बिल गेट यांना एका डॉक्टरला दाखवण्यात आलं, मानसोपचार तज्ञाला दाखवण्यात आलं. तेव्हा त्यांनी दिलेला एक रिपोर्ट असा होता, तो त्यांनी विधान केलं की बिल गेट हे अधिक टॅलेंटेड आहेत आणि ते ज्या शाळेमध्ये शिकत आहेत त्या शाळेमधील इतर विद्यार्थ्यांपेक्षा त्यांचा वेग खूप जास्त आहे, लर्निंगचा वेग खूप जास्त आहे आणि त्यामुळं त्यांच्याकडे असलेलं टॅलेंट त्यांना युटिलाइज करता येत नाही आणि म्हणून त्यांची चिडचिड दिसून येते. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी शाळा बदलली आणि मग पुढं काय घडलं आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आता मला हा प्रश्न पडतो की नॉर्मली आपल्या भागामध्ये मात्र काय असतं, आपण विद्यार्थ्यांना पालक म्हणून डायरेक्टली विद्यार्थ्याला म्हणतो तुला काय करिअर करायचं कर, मी तुला सपोर्ट करायला तयार आहे. मला प्रश्न पडतो की विद्यार्थ्याला खरंच माहिती असतं की मी काय करिअर करणार आहे किंवा मी काय करू शकतो, त्याची कॅपॅसिटी त्याला माहिती नसते. शाळेमध्ये काही शिक्षक असतात, ते शिक्षक आपापल्या आवडीप्रमाणे विद्यार्थ्यांसमोर काही विषय मांडतात आणि ते विषय विद्यार्थी डोक्यात धरून बसतात. बरं, त्या विषयाला अनुसरून आपल्या मुलाची कॅपॅसिटी आहे की नाही हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं आणि त्यामुळे तुम्हाला बरेचसे विद्यार्थी अनप्लॅनेड लर्निंग करताना दिसते. मी पहिले आमच्या अवतीभोवती असे विद्यार्थी आहेत, जेव्हा आमच्याकडे MS-CITला ॲडमिशन घ्यायला येतात तेव्हा आमच्या लक्षात येतं किंवा तू काय करतो, म्हणजे मी सायन्सला ॲडमिशन घेतलं आहे, सायन्सला 11वी सायन्सला घेतलं आहे, PCMB असा ग्रुप घेतलेला आहे, 10वीला किती टक्के होते तर म्हणजे 42% होते, मग 42% होते मग सायन्सला काय ॲडमिशन घेतलं आहे, काही त्याला उत्तर देता येत नाही, त्याचं इंग्रजी कच्चं आहे, मॅथमॅटिक्स कच्चं आहे, सायन्सबद्दल त्याला काय आवड नाही आहे, मग त्याला शाळेने तरी कसं काय ॲडमिशन दिलं काय माहिती नाही. बरं, हे नुसतं 11वीचंच नाही आहे, मी बरेचसे विद्यार्थी पाहिलेले आहेत. असे विद्यार्थी आहेत की आता ग्रॅज्युएशन करत आहेत, लास्ट इयरला आहेत, कोणी BA करत आहे, तर जवळजवळ सगळेच विद्यार्थी स्पेशल विषय कुठला आहे तर इकॉनॉमिक्स. बरं, इकॉनॉमिक्सबद्दल त्यांना अजिबात आवड नाही आहे, त्यांना अर्थव्यवस्थाबद्दल काही जाणीव नाही किंवा त्यांना असं काही करिअरचं प्लॅनिंगच नाही, पण विषय घेतला कुठला स्पेशल तर इकॉनॉमी विषय घेतला आहे. कॉमर्सचे विद्यार्थी आहेत तर कोणी कॉस्टिंग विषय घेतला आहे, कोणी बँकिंग घेतला आहे, मॅनेजमेंट घेतला आहे. प्रत्येकाने वेगवेगळे असे असे विषय घेतले ज्या विषयात त्यांना करिअरच करायचं नाही आहे. मग विषय त्यांना कोणी दिलेले आहे तर ते सांगतात की आम्हाला कॉलेजमधून सांगितलं की हा विषय निवडा, आम्ही तो विषय निवडलेला आहे. कारण जोपर्यंत ते स्वतः एखादा विषय निवडत नाही तोपर्यंत त्यांना मग कोणतरी सांगितलंच ना हा विषय निवड, मग तो विषय ते निवडतात आणि त्याच्यावरती ते अभ्यास करतात, शिक्षण पूर्ण करतात. मग जॉबच्या बाबतीत त्यांना पुढे असंख्य अडचणी येतात. तर यासाठी विद्यार्थ्यांचं करिअर प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. अगदी बिगिनिंगपासून करिअरचे 4 टप्पे आहेत महत्त्वाचे. पहिला म्हणजे चौथी, दुसरा म्हणजे आठवी, तिसरा म्हणजे दहावी आणि चौथा म्हणजे बारावी. या करिअरच्या टप्प्यावरती किंवा इतरही वर्गात तुमचे विद्यार्थी असतील तर पालकांनी काय करावं, तर विद्यार्थ्यांना घेऊन यावं. अगोदर आपण त्यांची IQ test घेऊया, या व्यतिरिक्त त्यांची पर्सनॅलिटी टेस्ट घेऊया, त्यांचा स्वभाव कसा आहे, त्यांची काय आवड आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून मग आपण त्यांच्यासाठी छानपैकी करिअरचं प्लॅनिंग तयार करून देऊ शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही MS-CIT कोर्समध्ये मोफत मुलांना देत असतो. फक्त अडचण हेच होते की बरेचसे विद्यार्थी त्यांचं 10वी झाल्यानंतर किंवा 12वी झाल्यानंतर हा कोर्स लावतात आणि मग त्यांना करिअर प्लॅनिंग देणं थोडंसं अवघड होऊन बसतं. म्हणून सध्या आम्ही प्लॅनिंग करतोय 8वी 9वीला असतानाच किंवा अगदी 7वीला असतानाच विद्यार्थ्याला आम्ही MS-CIT course द्यायचा प्रयत्न करतो की जेणेकरून तो आमच्याकडे 3 ते 4 महिने किंवा जास्तीत जास्त आम्ही एक वर्षापर्यंत आमच्या 8 ते 9 महिन्याची बॅचेस घेत असतो आणि त्या वर्षभरामध्ये आम्ही त्याचे खूप साऱ्या टेस्ट घेऊन मग आम्ही ठरवतो की विद्यार्थ्याला एक्झॅक्टली कोणत्या विषयाची आवड आहे किंवा कोणत्या विषयाची त्याची क्षमता आहे आणि त्या क्षमतेप्रमाणे त्याने कोणतं करिअर केलं की त्याला अधिक चांगलं यश मिळू शकतं. तर अशा पद्धतीने खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्याला आम्ही स्टडी स्किल असं म्हणतो, जो MS-CITचा एक स्वतंत्र आणि प्रमुख भाग आहे. शिवाय MS-CITमध्ये ॲडव्हान्स गोष्टी आपण शिकतोय. सध्या आपण AI आणि ML शिकतोय, ChatGPT शिकतोय, व्हर्च्युअल रियालिटी शिकतोय. त्याच्यात खूप साऱ्या गेम्स मुलांना आम्ही करून देतो. विद्यार्थी स्वतः गेम्स वगैरे बनवत आहेत, डिजिटल मार्केटिंग करत आहेत, सोशल मीडिया ते लर्न करत आहेत. या सगळ्या गोष्टी त्यांना येत आहेत, फक्त त्यांना अधिक चांगल्या प्रकारे यायला हवे असतील तर त्यांना ट्रेनिंग देणं गरजेचं आहे आणि ट्रेनिंग आपल्याला MS-CITमध्ये इझिली उपलब्ध होतं. पुन्हा एकदा मी आव्हान करतो, नवीन वर्षानिमित्त आम्ही सर्व विद्यार्थ्यांसाठी IQ test मोफत आमच्या केंद्रावरती उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण या योजनेचा पालक म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळवून द्यावा. सर्वांना पुन्हा एकदा हॅपी न्यू इयर.